साहेब, कशा पद्धतीचे मुद्दे असतील प्रचाराच्या वेळेला? कारण भाजप दरवेळेला जी आघाडी घेतं, शेवटच्या निवडणुकीच्या प्रचारांमध्ये काही विशिष्ट प्रकारचे मुद्दे उपस्थित होतात. यावेळेला महाविकास आघाडीचं एक आव्हान त्यांच्यासमोर आहे. कशा पद्धतीनं मुद्दे येतील आणि कशा पद्धतीने ते लोकांवरती लादले जातील?
मुळामध्ये आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांचे चारशे पार खासदार झाले तर हे संविधान बदलतील हे आम्ही म्हटलं होतं. तो आजही संविधानावरचा धोका टळलेला नाही. दोन हजार चोवीसला जर ह्यांना चारशे खासदार जनतेनं निवडून दिलं दिले तर ही देशातली शेवटची निवडणूक ठरू शकते हे आम्ही लोकांना सांगितलं होतं. कारण रशियाच्या धर्तीवर ज्या पद्धतीनं पुतीन यांनी निवडणूक केली त्याच धर्तीवर यांची पावलं पडत होती, परंतु या देशामध्ये लोकशाही किती बळकट आहे, किती भक्कम आहे हे पुन्हा एकदा दिसून आलं. जसे देशपातळीवरचे अनेक मुद्दे आहेत, चायना यानं देशामध्ये आपल्या किती एंट्री केलेली आहे, आतमध्ये किती चायना घुसलाय हे बोलत नाही आहे. का चायनाचा सर्जिकल स्ट्राईक तुम्ही का करत नाही? एक पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक केलात की नाही केलात तो कोणालाच माहीत नाही, पण त्याच्या जीवावर तुम्ही लोकसभेची निवडणूक एक जिंकलीत. तुम्ही पुलवामाच्या हत्याकांडातल्या जीवावर एक तुम्ही निवडणूक लढवली. पहिली निवडणूक हे कालाधन आणू, दाऊदला पकडून आणू, पाकिस्तानला संपवून टाकू, चीनला घरात बसवू असल्या वल्गनांनी तुम्ही निवडणूक जिंकली. तिसरी निवडणूक तुम्ही हारता हारता जिंकलेले आहात. त्यामुळं तो परिणाम उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणारच आहे. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये या तिघांनी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यामध्ये अक्षरशः हैदोस घातलेला आहे, हैदोस, अक्षरशः हैदोस घातलेला आहे. आणि म्हणून ती जनता उघड्या डोळ्यांनी बघतीये. त्यामुळं या निवडणुकीमध्ये लोकच यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये घरी बसवतील हे मी तुम्हाला आजच सांगतो.
साहेब, आनंद दिघेंचा जो बॅनरबाजी आहे आणि जो पिक्चर आहे, सलग प्रश्न हे आता प्रदर्शित होत आहे. गुहागरमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. काही पद्धतीने शोभा दाखवला जातोय. आणि ह्या गुहागर विधानसभेमध्ये चर्चा अशी आहे की एकनाथ शिंदेच्या नातेवाईकांना उमेदवारी दिली जाते. अशी जर दिली गेली तर भास्कर जाधवला काय आव्हान वगैरे वाटेल काय?
हम्म? असं आहे की निवडणूक हीच मुळात एक आव्हान असते. समोर कोण आहे हा विषय वेगळा, पण निवडणूक हीच एक आव्हान असते. निवडणूक लढायची असते ते समोरच्या माणसाला कमी लेखून लढायची नसते.
आव्हान म्हणूनच लढायची असते. ते आव्हान कधी जिंकण्याचं असतं, कधी मताधिक्य जास्त घेण्याचं असतं. या वेळचं माझ्यासमोरचं जे आव्हान आहे ते जास्तीत जास्त मतदान किती घेणं ते आव्हान आहे. तेवढीच माझी निवडणूक ही आव्हानाची आहे.
एकनाथ शिंदे नेहमी म्हणतात की घराणेशाहीला थारा द्यायचा नाही, मात्र आता एकनाथ शिंदे स्वतःच्या मुलग्याच्या मेवण्यालाच रिंगणात गुहागरमध्ये उतरवायचा प्रयत्न करतायत. घराणेशाहीला हे खतपाणी घालते असं वाटत नाही का तुम्हाला?
असं आहे, जर तरवर उत्तर देण्यात काय अर्थ नाही. ते आपल्या मेवण्याला उतरतायत की मेवणीला उतरतायत हे मैदानात जोपर्यंत कोणी उतरत नाही तोपर्यंत जर तरवर बोलण्यात अर्थ नाही.
खेडमध्ये जेव्हा शासनाच्या योजनांचं वाटप झालं किंवा मग काही वस्तूंचं वाटप झालं त्यावेळेला उदय सामंत असे म्हणालेले आहेत की आता तुम्हाला भाऊबीज सरकारने दिलेली आहे, येथे ह्या चोवीस जे चोवीस जी निवडणूक आहे विधानसभेची त्याच्यामध्ये बहिणींनी आता परतफेड करायची आहे.
असं आहे की उदय सामंत कधी कधी चालाखीनं बोलतात, कधी कधी, नेहमी बोलता येत अशातला भाग नाही. ते खेडचं भाषण बघा आणि चिपळूणचं भाषण बघा. तुम्ही खेडला जर भाषण जर तुम्ही ऐकलं असाल तर चिपळूणला तुम्ही स्वतःच होता. त्यामुळं खेड ते चिपळूण जे चाळीस किलोमीटरचं अंतर आहे त्या चाळीस किलोमीटरचा भावाचा बदललेला सूर हा चाळीस किलोमीटरमध्ये सुद्धा पोहोचेल.
अ, सर, दसरा मेळावा जवळ येतोय आणि जागेवरून आता सध्या चर्चा सुरू आहे. शिव शिवसेनेचा दसरा मेळावा म्हणजे तुमचा मूळ शिवसेना आणि शिंदे गट या जागेवरून वाद सुरू होतात.
हा आम्हाला मिळाली जागा शिव शिवतीर्थावर.
म्हणजे
काही वाद असायचं कारण आहे? काहीच नाही. तो वाद गेल्या वर्षीच निकालात निघालेला आहे.
या जागा नेहमी महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय असतो. गुहागर विधानसभा मग तिथे नेत्यांची निवडणूक असू देत किंवा मग दरवेळेला विनय नातू हे त्यांचे संभाव्य किंवा आपल्या संघाचे अशा स्वरूपानं तो भाग वेगवेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळतो. याही वेळेला प्रश्न थोडा वेगळा आहे, पण राजकीय अभ्यासक म्हणून किंवा एवढ्या वर्षाचा मुरब्बी राजकारणी म्हणून प्रश्न विचारतोय. आपापल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या उमेदवारी वाढवून प्रत्येक पक्ष मदत करतोय. विनय नातूने सुद्धा सुरुवात केली होती, जग जाहीर आहे, त्या पद्धतीने उतरले सुद्धा प्रमाणात आम्हाला दिसत. अशा वेळेला काल पालकमंत्र्यांनी एक विधान केलंय की आमचं शिंदेजवळ बोलणं झालेलं आहे आणि तिथली जागा ही शिवसैनिकच लढेल.
असं आहे की विनय नातू हे गेले पंधरा वर्षामध्ये घरी बसलेले आहेत. आता ते मैदानात उतरलेले आहेत. मला मनापासून आनंद आहे. पण ते सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये साड्या वाटतात. विनय नातूंना लोक सभ्य समजतात, सज्जन समजतात, सुसंस्कृत समजतात. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टीच्या विश्वगुरूच्या फोटोच्या बॅनरखाली ज्या पद्धतीनं शिवीगाळीची भाषणा भाषा ही वापरली गेली आहे. निवडणुकीला तोंड फुटू दे. विनय नातू हे सुसंस्कृत नाही तर विकृत किती आहे हे उभ्या महाराष्ट्राला मी दाखवणार आहे. विकृत माणूस आहे हा, विकृत. दुसऱ्याच्या आई बहिणीबद्दल अशा घाणेरड्या भाषेमध्ये शब्द शिव्या देत असताना हा माणूस फिदी फिदी हसतोय, टाळ्या वाजवतोय आणि नंतर प्रेस घेऊन हे लोक त्या भाषेचं समर्थन करतायत, त्यांचा पक्ष करतोय, स्वतः नातू करतायत. त्यामुळं मी गप्पा याचा अर्थ मी हे सगळं विसरलोय असं नाही. त्यामुळं मैदानात कोण येतोय तो येऊ देत, आल्यानंतरच भास्कर जाधव काय आहे हा यापूर्वी अनेकांनी अनुभवलाय, यानंतर सुद्धा अनुभवतील. माझं तर आव्हान आहे की या विकृत विनय नातूंच्या हत्यानं तुम्ही साड्या बहिणीनो घेता कशा? ज्याला स्वतः आई बहिणीबद्दलच्या शेवटी इब्रतीची इज्जतीची चाण नाही, जो माणूस आई बहिणीवरून इतक्या घाणेरड्या शिव्या दिल्या जातो, जो पक्ष देतो, त्यावेळेला हा माणूस टाळ्या वाजवतो आणि फिदी फिदी असतो. त्याच्या हस्ते माझ्या महिला भगिनींनी साडी स्वीकारताना त्यांच्या अंगावर शिशारी आली पाहिजे. त्यामुळे विनय नातू येऊ देत, आता आणखीन कोणी येऊ देत, समोर जोपर्यंत कोणी येत नाहीये तोपर्यंत भास्कर जाधव शांत आहे.
तर जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळण्यात सरकार अपयशी ठरते.
अहो, जरांगे पाटलांचा राजकीय बळी घेतला या सरकारनं, हात हाताळण्यात अपयशी कसलं झालंय? जरांगे पाटलांना पूर्णपणे एकनाथ शिंदेना पुढे करून फसवण्याचं काम कुठल्या तरी चाणक्यानं केलेलं आहे, चाणक्यानं केलेलं आहे. जरांगे पाटील हा साधा सरळ सोपा माणूस, समाज मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून ज्यानं आपलं आयुष्य दावावर लावलंय त्याला एकनाथ शिंदेना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना पुढं करून शिवाजी महाराजांच्या नावाची खोटी शपथ घेऊन खोटे त्या ठिकाणी जी आर काढून त्यांचा विश्वासघात केलाय. त्यांचं आंदोलन फसवण्याचं नव्हे तर जरांगे पाटलांना फसवण्याकरता एकनाथ शिंदेंचा कुठल्या तरी चाणक्यानं वापर केलेला आहे.
लक्ष्मण हाकेंना समोर करून जरांगे पाटलांचं महत्त्व कमी करण्याचा
असं आहे की एकनाथ शिंदेना पुढं करण्यामध्ये जो चाणक्य महाराष्ट्रातला कोणी असेल तोच चाणक्य लक्ष्मण हाकेंच्या पाठीमागं उभा आहे आणि लक्ष्मण हाकेंना पुढं करून तो चाणक्य लक्ष्मण हाकेंना पुढं करतोय.
याचे राजकीय काही परिणाम पश्चिम महाराष्ट्रात किंवा राज्यात येतील असं तुम्हाला?
असं आहे की विश्वासघात हा महाराष्ट्र कधीही माफ करत नाही, महाराष्ट्र मान्य करत नाही, त्याला क्षमा करत नाही. त्यामुळे विश्वासघातक्यांना नक्कीच महाराष्ट्र शिक्षा देईल.
साहेब, मग गुहागरचा जो विषय चालला होता त्यामध्ये दोघांमध्ये म्हणजे भाजप आणि शिवसेना यापैकी कुठला उमेदवार जर समोर असेल तर तुमच्या मताधिक्यात वाढ होईल, तुम्हाला काय वाटतं?
इतका छोटा विचार करण्या इतपत मला तुम्ही काय इतका छोटा समजता की काय?
मताधिक्यामध्ये काय किती?
अजिबात नाही, काही मला काही फरक पडत नाही. कोणी उमेदवार असला तरी मला काहीही फरक पडत नाही.
नाही नाही दोघांपैकी.
काही गरज नाही ह्या विषयाची. कोणी उमेदवार असला तरी मला काही फरक पडत नाही, हेच माझं उत्तर आहे.
अच्छा.
तर परवा मंत्रालयात महिलांनी उपमुख्यमंत्री यांच्या अं, देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाची तोडफोड केली. पुन्हा एकदा मंत्रालयातल्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
असं आहे की राज्याचे गृहमंत्री सरळ सांगतात की रस्त्यावर उतरून विरोधकांना ठोकून काढा. त्यामुळं आता कोणी उठतोय आणि कोणालाही ठोकायला लागलाय. काल बारामतीमध्ये कॉलेजमध्ये काय घडलं? कोयता हातामध्ये घेऊन एका विद्यार्थी मित्रानं आपल्या मित्राचा तिथं कोयता कोयत्यानी अक्षरशः त्याचा खून केला, तुकडे केले. राज्याचे गृहमंत्री राज्यातल्या जनतेला शांत राहण्याचं, कायदा सुव्यवस्था राखण्याचं हे मार्गदर्शन करतायत की रस्त्यावर उतरून ठोका म्हणून मार्गदर्शन करतायत. त्यामुळे त्यांचे लोक पण म्हणतायत आम्ही मशिदीत घुसून मारू, तुम्ही याच पुढं, तुम्हाला आम्ही इकडे मारू तिकडे मारू. आणि म्हणून राज्याच्या गृहमंत्र्यांनीच वास्तविक म्हणायला पाहिजे की कायदा हातात घ्याल ते याद राखा, पण यांनी म्हणायचं की रस्त्यावर उतरून तुम्ही एकेकाला ठोका. त्यामुळं मेसेज जातोय तो चुकीचा जातोय, त्यातून या घटना घडतात.